आज माझ्यासोबत छावा संघटनेचे किशोर भाऊ मगर आहेत, भैया सय्यद आहे, बापू सूर्यवंशी, हे सगळे भादली, वाकला, चिगडगाव, तलवाडा या भागातले सगळ्या शेतकऱ्यांसोबत यांनी हाक दिली मला की डॉक्टर साहेब, शेतकरी हवालदिल झाला आहे. गेल्या 8 दिवसापासून अतिवृष्टी, काल मध्यरात्री प्रचंड पाऊस पडल्यामुळे पीक झोपलं आहे. आणि मी 2-3 दिवस सोशल मीडियावर मी बघत होतो की सगळे जे नेते आहेत ते आपण जाऊन शेतकऱ्याच्या बांधावर फक्त पाहणी चालू आहे, फोटोग्राफी चालू आहे, शेतकऱ्याच्या दुःखाचं पर्यटन सगळीकडे चालू आहे. आणि किशोर भाऊंनी जो मुद्दा आज आम्ही सगळ्या तहसील कार्यालय, SDM office, कृषी विभागात सगळीकडे निवेदन द्यायला आलोय की हे सगळे नाटकं बंद करून तातडीने सरसकट पंचनामे करून शेतकऱ्यांची नुकसान भरपाई 8 दिवसात तुम्ही दिली पाहिजे. आणि जे किशोर भाऊ मगर यांनी मला जो मुद्दा सांगितला, निवेदनामध्ये लिहिला, अत्यंत सेन्सिटिव्ह आहे. जर एखाद्या शेतकऱ्याकडे चुकून जर का गांजाचं एखादं जर झाड सापडलं तर वॉरंट निघून सगळे डिपार्टमेंट पळत येतात किशोर भाऊ. पण आज जेव्हा शेतकरी मरतोय त्याला रडायला माणसं भेटत नाही, तोंड झोडायला त्याच्याकडे माणसं नाही. आणि अशा वेळेला दुष्काळात हा 13वा नाही, 14वा नाही, 15वा महिना सुरू झालाय, पण अशा वेळेला कोणीही त्या बांधावर तुमच्या बांधावर आलंय का कोणी? कोणीही आलं नाही. बरं, पाऊस आज सुरू झालाय का? अतिवृष्टीचा क्रायटेरिया 65 मिलीमीटर आहे, 65च्या दुप्पट 104 मिलीमीटर काल मध्यरात्रीच्या पावसाचं ऑन रेकॉर्ड असून कुठलेही पंचनामे कुठल्याही विभागाकडून होत नाहीत. कृपया माझी प्रशासनाला, शासनाला आणि सगळ्या नेत्यांना आधी फोटो काढणं बंद करा, शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन आधी पंचनामे करा. मरायला टेकलाय, फोटो कसले काढताय, शेतकऱ्याच्या दुःखाचे फोटोग्राफी करताय. जे जे फोटो काढतील फाडून फेकून द्या, सगळे अधिकारी घेऊन या, आधी पंचनामे करा. शेतकऱ्याच्या अकाउंटवर जोपर्यंत पैसे पडत नाही तोपर्यंत कुठल्याही नेत्यांनी येऊन बांधावर फोटो काढायचे नाही, ही भूमिका घ्या. 2 दिवसात यांच्या सगळ्या संघटनांनी सगळ्यांनी हा कडक आंदोलनाचा इशारा दिलाय. तसा पण शेतकरी मरणार आहे, तो जाऊन प्रशासनासमोर स्वतः जीव देईल त्याच्यापेक्षा. तर कृपया याची नोंद घ्यावी. शेतकऱ्यांच्या भावना खूप तीव्र आहेत, फक्त फोटो काढू नका, काहीतरी ॲक्शन घ्या, पंचनामे करा. आणि कृपया करून या बळीराजाला ज्याच्यावरती आपल्या ताटात अन्न येतं, थोडी तरी मला वाटतं शासनाने ही लाज राखली पाहिजे आणि या शेतकऱ्याला मदत केली पाहिजे. मला अक्षरशः अश्रू अनावर होतात हे बघताना. हे कामं धामं सोडून या लोकांना दिवसभर तालुक्याला यायला पण पैसे नाही राहिलेले आज, अशी कंडिशन असताना हे तातडीने झाले पाहिजे. फोटोग्राफी बंद करा, पंचनामे करा.